माजी मंत्री धनंजय मुंडे हे अद्यापही सरकारी बंगल्यातच आहेत. मंत्रिपद जाऊन 4.5 महिने झाले तरी सुद्धा मुंडे यांनी सातपुडा बंगला काही सोडलेला नाही. बंगला न सोडल्यामुळे मुंडेंवरती आतापर्यंत तब्बल 42 लाख रुपयांचा दंड बसलाय. सरकारी बंगला न मिळाल्यामुळे छगन भुजबळ अद्यापही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. मंत्रिपदावरनं पायउतार झाल्यानंतर 15 दिवसांमध्ये सरकारी बंगला रिकामा करण्याचा नियम आहे.
मला पत्र दिलं ताबडतोब 15-20 दिवसांनीच की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं तर जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार? आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
जे काही धनंजय मुंडेजींनी बंगला सोडला किंवा नाही सोडला याचा निर्णय अजितदादा त्यांच्या पक्षाचे नेते करतात. शेवटी अजितदादा निर्णय करतील आणि मग माननीय मुख्यमंत्री त्यावर शिक्कामोर्तब करतील.
मला आता बंगला शासनाने सिद्धगड बंगला दिलेला आहे YB Chavan शेजारचा, त्यामुळे तो बंगला मला खूप चांगला आहे आणि त्यामुळे तो बंगला मी तोच बंगला माझा कायमचा ठेवणार आहे.